नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आलेलो आहोत श्री जंगली महाराज मंदिर, जे एम रोड येथे. पुण्यातील प्रसिद्ध असा जे एम रोडवरती असं हे निसर्गरम्य मंदिर आहे. तर चला, सर्वप्रथम आपण मंदिराची संपूर्ण टूर करूया.
जे एम रोड वरील ऐंशी फुटी प्रशस्त रस्त्याच्या विस्तीर्ण चौकाच्या थोड्या अलीकडे डाव्या हातालाच थोड्याशा उंचवट्यावरील गर्द झाडीत हे स्थान असून जवळच पांडव लेणी उर्फ पाताळेश्वर लेणी ही गुंफाही आहे. नगारखान्यातील मंदिराच्या प्रवेशद्वारातील छतावर सुंदर झुंबर लावले असून त्याचा डाव्या बाजूला एक कुंड आहे, त्यात मासे आणि कासव पाहायला मिळतात. पुढे सतरा अठरा पायऱ्या चढून वर गेले डाव्या बाजूला सर्वप्रथम आपल्याला विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर लागते. तिकडे दर्शन घेऊन जवळच ह भ प मामासाहेब दांडेकर यांचे हस्ते उजव्या हाताच्या धर्मशाळेजवळ खूप वर्षापूर्वी एक छोटे वडाचे रोपटे लावण्यात आले होते, तेही आता चांगलेच फोफावले आहे. नगारखाना खूपच सुंदर बांधला असून तो आपल्याला थेट इतिहासात घेऊन जातो. नगारखान्याच्या डाव्या बाजूला भाविकांसाठी निशुल्क चप्पल स्टँड देखील आहे. मंदिरासमोर प्रशस्त असे पटांगण आहे आणि पटांगणात डाव्या बाजूला जवळपास पाच फूट उंचीच्या षटकोनी सिमेंटच्या चौथ्यावर दोन फूट उंचीच्या कमलाकृतीत ध्वजस्तंभ उभारण्यात आलेला असून सोन्याचे पॉलिश केलेला कळस बसविलेल्या ह्या स्तंभाची उंची जवळपास पंचाहत्तर फूट आहे. त्यावर भगवा ध्वज लावला आहे आणि त्याच्या अगदी शेजारीच मोठी घंटा लावलेली आपल्याला दिसते. मंदिराचा डाव्या बाजूला फारसदार मंडप आहे. तिथे बरेच लोक ध्यान व विश्रांती घेतात. मंदिराचा प्रवेशद्वारावर बरेच लोक त्यांचा नवस पूर्ण झाल्यामुळे घंटा देखील लावतात.
मंडप हंड्या झुंबरांनी सुशोभित असून महान संतांचा प्रतिमा येथे लावल्या आहेत. तेथेच डाव्या हाताला नगारा आणि उजव्या हाताला छोटेखानी पण टुमदार अशी समाधी आहे. ती त्यांच्या गुरूंची आहे असे कित्येकांचे म्हणणे आहे. मंडपाच्या आतील बाजूस दोन तीन पायऱ्या चढून गेले की दक्षिणोत्तर अशी प्रशस्त समाधी असून त्या समाधीच्या मागे जवळजवळ नऊ दहा फूट उंचीचे अतिभव्य आणि चित्ताकर्षक असे तैलचित्र आहे. वास्तविक ते तैलचित्र नसून प्रत्यक्ष महाराजच उभे आहेत असा नुसता भास नव्हे तर साक्षात्कार होतो. तासन तास पाहत राहिले तरी मनाचे समाधान होणार नाही असे प्रभावी व्यक्तिमत्व ज्या तैलचित्रात दृष्टिगोचर होते ते चित्र म्हणजेच साक्षात श्री जंगली महाराजच होय. सद्गुरूंनी इसवी सन एक हजार आठशे नव्वद मध्ये समाधी घेतली तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे जवळजवळ एकशे सत्तावीस वर्षे झाली. मंदिरात समाधीजवळ अखंड नंदादीप तेवत आहे. जंगली महाराज या नावात अशी काही जादू भरलेली आहे की दर्शक त्या स्थानाकडे आपोआप आकर्षिला जातो. नगायाच्या डाव्या हाताला एका छोटेखानी देवळात पादुकांची स्थापना करण्यात आलेली असून जंगली महाराज तेथे स्नान करीत असत असे सांगतात. त्यांचा मागील बाजूस शौचालयाची देखील व्यवस्था मंदिराकडून केली आहे. आज आपण या सर्व गोष्टी पाहू शकतो, दर्शन करून पावन होऊ शकतो. पण पाऊणशे वर्षापूर्वी तेथे काही नव्हते. शिवाजी नगरही नव्हते व शनिवारवाड्यासमोरचा नवा पूलही नव्हता. पेरूच्या बागा, फुलांचे ताटवे, बोरी बाभळीची वने आणि निवडुंगाचे आगर, मनुष्यवस्ती नसलेली अशी एक निर्जन जागा. पण त्याच जागेवर श्री जंगली महाराज हाच एक चमत्कार घडला. मंदिराचा उजव्या हाताला छोटे पाण्याचे टाके आहे. त्याचा अगदी मागील बाजूने एक पायवाट पाताळेश्वर लेणीकडे जाते, पण तो दरवाजा बंद असतो.
मंदिर परिसरात ठिकठिकाणी मोठमोठे चाफ्याची झाडे पाहायला मिळतात. सद्गुरूकडे ज्या भावनेतून पहावे त्या भावनेप्रमाणे भक्तांना ते दिसतात. जंगली महाराज मंदिर व मंदिराबाहेरील परिसर अत्यंत रम्य, मनोहर व मांगल्याने परिपूर्ण आहे.
जंगली महाराज मंदिरामधील संपूर्ण परिसर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, एकदम भरलेला आहे. सगळीकडे नुसतेच झाडं झाडं झाडं. एवढ्या सिटीमध्ये तुम्ही पाहू शकताय बघा. मेन रोड आहे जे एम रोड, पुण्यामधील वर्दळीचा एरिया आणि त्याच्याच अगदी लागून एवढी हिरवळ. कसं आहे पुणे मिक्स आहे की नाही एकदम. आणि दुसरी गोष्ट, स्वामींचं दर्शन घेऊन खूप छान वाटलेलं आहे. आणि तुम्हाला सुद्धा आपले असे छान छान ब्लॉग पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना नक्की शेअर करा. तर आता पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.